सभापती महोदय, खरं तर हा शालेय जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांच्या गणवेशाचा विषय आहे.
पालघर जिल्ह्यातील
पालघरचा, पालघर जिल्ह्यातलंच, हां हे बरोबर आहे, नाहीतर ते अख्ख्या महाराष्ट्राचं होऊन जाईल. पण पण ह्याच्यातनं एक आपल्याही लक्षात येईल, एकट्या पालघर जिल्ह्यामध्ये जर हा भ्रष्टाचार होत असेल तर अख्ख्या राज्यामध्ये किती असेल. उत्तरामध्ये आपण मान्य केलेलं आहे की एकूण एकशे एक एक लाख साठ हजार नऊशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांपैकी एक लाख एकेचाळीस हजार विद्यार्थ्यांना मिळाले. इथेच आपल्याला प्राय प्रायमाफसीच लक्षात येतं की वीस ते एकवीस हजार जी गणवेश होते ते ह्या लोकांनी, शब्द चांगला आहे, खाल्ले का? आता माझ्याबरोबर असणारे विद्यार्थी गणवेश घालतात आहेत आणि ह्या वीस वीस एकवीस हजार विद्यार्थ्यांना काय पाप केले? आणि म्हणून हा एक नवीन मार्ग हे करण्याचा, पैसे चा अपहार करण्याचा आणि अशा पद्धतीने सरकारी पैसे लुटण्याचा आहे असा माझा आरोप सुद्धा आहे. आणि म्हणून साळसूतपणे हे जे कबूल केले ती खरी परिस्थिती आहे, कारण त्याच्या मुळाशी आम्ही सुद्धा गेलो होतो, तुम्ही गेला असाल. माझा साध साधा प्रश्न असा राहील आणि पॉइंटेड प्रश्न असा राहील, जेव्हा ह्या एकवीस ते बावीस हजार विद्यार्थ्यांना ह्या गणवेशापासून वंचित ठेवण्यात आलेला आहे, ज्या अधिकाऱ्यांनी ही गोष्ट केलेली आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करणार का?
मंत्री महोदय,
गंभीर या ठिकाणी बाब उघडकीस आणलेली आहे. चोवीस पंचवीस मध्ये आपली गणवेश देण्याची पद्धत वेगळी होती आणि त्याच्यामध्ये असा डिले झाला, राज्यातल्या अनेक विद्यार्थ्यांना उशिरा गणवेश मिळाले, त्याच्यामुळं माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आणि पंचवीस सव्वीस मध्ये आपण सर्व शाळांच्या शाळा व्यवस्थापन समितीला त्या ठिकाणी गणवेशाचा निधी ट्रान्सफर केला आणि त्या त्या ठिकाणची शाळा व्यवस्थापन समिती ही त्या ठिकाणी कपडा देखील खरेदी करणार आहे आणि विद्यार्थ्यांना गणवेश देखील देणार आहे. चोवीस पंचवीस मध्ये आपण असं केलं होतं की कपडा हा त्या ठिकाणी एका ड्रेस करता घेतला आणि एक ड्रेस मेन जो आपला गणवेश होता तो शिवण्याची जबाबदारी महिला आर्थिक विकास महामंडळाला दिली आणि दुसरा जो गणवेश होता स्काउट गाईडचा तो त्या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीला दिला, त्यांनी तयार केला आणि ते ड्रेस देखील मिळाले. परंतु आपण लक्षात आणून दिलेली बाब खरी आहे की पालघर जिल्ह्यातल्या मेन जो गणवेश आहे तो एक लाख साठ हजार नऊशे सतरा विद्यार्थ्यांपैकी एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्राप्त झाला. अजूनपर्यंत एकोणवीस हजार विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळाला नाही. तर याची निश्चितपणे चौकशी त्या ठिकाणी करण्यात येईल. याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई देखील करण्यात येतील आणि लवकरात लवकर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील इतर कुठल्या जिल्ह्यांमध्ये हे प्राप्त झाले नाही आहे का याची देखील माहिती घेण्यात येईल.
मला वाटतं मंत्री महोदय या संदर्भात, हा प्रवीण दरेकर.
आपण कारवाईचं या ठिकाणी सांगितलेलं आहात. एक तर तुम्ही गणवेश वाटप नसल्याचं कबूल केलं, एकच गणवेश आहे कबूल केलं आणि उत्तरामध्ये आपण असं दिलंय की महिला आर्थिक विकास महामंडळाला कारणे दाखवा नोटीस दिलंय आणि कुणी शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पारगल, या शिक्षण अधिकाऱ्यांची जबाबदारी नाही का? त्याला स्तरावर चौकशी करायला तोच जबाबदार आहे. त्यांनी महिला आर्थिक विकास महामंडळाकडून आणण्याची ते काय पोस्टमनचं काम करतात का सभापती महोदय? तिथला शिक्षण अधिकाऱ्यांना आपल्या अंतर्गत येणाऱ्या शाळेच्या विद्यार्थ्यांचं पालकत्व आहे ना त्यांच्याकडे, त्यांची जबाबदारी नाही महिला आर्थिक विकास महामंडळाकडून ड्रेस वेळेत मिळवणं आणि पूर्ण ड्रेस मिळवणं. माझं म्हणणं हे सगळं सेन्सेक्स साटेलोटे असतं सगळं. शिक्षण अधिकारी, तुमचा आर्थिक विकास महामंडळ ड्रेस कुठून घेतात ते, तर त्याच्यामुळं या संबंधितांना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ती एक मागणी आहे. आणि आपण आता चांगला निर्णय घेतला की डायरेक्ट पैसे आपण व्यवस्थापनाकडे पाठवतो. माझी या निमित्तानं मागणी आहे, आमच्या चित्राताईंनी आता पुढाकार घेतला आहे, महिला सहकारी संस्था प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात काढल्यात, तर महिलांना आपण मोदी साहेबांच्या खनिजमधनं शिलाई मशीन पण दिलेत. अनेक महिलांच्या योजना आहेत ज्यांना विना व्याजाचे त्या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट मिळतात. तर तुम्ही ह्या व्यवस्थापनाला जे पैसे पाठवताय तिथल्या स्थानिक स्तरावर महिला बचत गट किंवा महिला सहकारी संस्था यांना त्यांना ड्रेस शिलाई देण्यासंदर्भात काही उपाययोजना करणार का, अशा प्रकारची माझी विनंती आहे.
मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्य प्रवीणजी दरेकर यांनी चांगली सूचना ह्या ठिकाणी केली. ह्याच पद्धतीचा उद्देश आधी देखील सरकारचा होता. त्याच्यामुळे महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत असलेल्या बचत गटांच्या माध्यमातून हे ड्रेस त्या ठिकाणी शिवल्या गेले पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणच्या स्थानिक महिलांना देखील रोजगार मिळाला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना गणवेश देखील मिळाले पाहिजे. ती सूचना आपण पुन्हा केली. निश्चितपणे याच्यावर पुन्हा चांगल्या पद्धतीनं कसं आपण सुटसुटीत हे काम करू याच्याबद्दल बैठक देखील घेऊ निश्चितपणे. परंतु आपण जो पहिले मुद्दा एक उपस्थित केला की याच्यामध्ये शिक्षणाधिकारी देखील जबाबदार आहे. प्रवीण भाऊ, ही पूर्णच्या पूर्ण जबाबदारी त्या ठिकाणी गणवेश शिलाई करून गणवेश वाटपापर्यंतची जबाबदारी त्या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळाला दिली होती. ही बाब शिक्षणाधिकाऱ्याच्या लक्षात आली, त्या त्यांनीच लक्षात आणून दिली, त्यांनी वारंवार त्या ठिकाणी नोटीस दिलेले आहे. आज लक्षवेधी लागायच्या आधी मी देखील बैठक घेतली विभागाची आणि महिला आर्थिक विकास महामंडळाची. त्यांनी सांगितलं की आमच्या जो रिसिप्ट्स आहेत की पोच पावती मिळाली म्हणून, याची विस्तृत बैठक मी स्वतः सोमवारी त्या ठिकाणी घेणार आहे आणि काय वस्तुस्थिती झाली याचा सभागृहाला माहिती देईन. धन्यवाद.
मंत्री महोदय, मंत्री, एक मिनिट, एक मी डायरेक्शन देतो, आपण बसा प्लीज. आपण पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर अंशतः खरे आहे असं म्हटलं. आपण त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन देत असताना एकोणीस हजार ड्रेस मिळाले नाही असंही सांगितलं. आणि तिसऱ्या आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर देत असताना आपण असं सांगितलं की त्यांना कारणे दाखवा नोटीस मिळाली. आणि आता आपण प्रत्यक्ष सभागृहात उत्तर देत असताना सोमवारी बैठक घेणार आहेत. तर या सगळ्या प्रश्नाच्या अनुषंगानं एकोणीस हजार ड्रेस मिळाले नाहीत ही तर आपल्याला सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून सोमवारी बैठक घेऊन अधिवेशन संपण्याच्या अगोदर जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करावं.